छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अकोला रेल्वे स्टेशनवर निंबाच्या झाडाची फांदी हवेने तुटून पडल्यामुळे झाडावरची जवळपास साठ बगळ्यांची पिल्ले आणि मोठे बगळे जमिनीवर कोसळून जखमी झाले व घरट्यांसह जमिनी पडल्यानं घरटी तुटून नेस्तनाबूत झाली आहे. अचानक आघात झाल्यामुळे या पक्ष्यांवर मोठं संकट आलंय. येथील ॲटो चालक आणि नागरिक यांच्या भोवती जमा झाले. पिल्ले व काही मोठे बगळे सैरावैरा व घाबरून पळत होते, तर काही उडूनही गेले. ही बगळ्यांची दयनीय स्थिती बघून येथील अरविंद पाटोळे यांनी सर्पमित्र तथा मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांना घटनेची माहिती दिली. सेवेसाठी तत्पर असणारे काळणे ताबडतोब घटनास्थळी जाऊन सर्व बगळ्यांना पृष्ठांच्या खोक्यामध्ये टाकून सुरक्षित स्थळी नेले. भर पावसामध्ये त्यांनी हे बगळे वाचवले. त्यांना अरविंद पाटोळे, लाल शाह, अनिरुद्ध गजभये, जब्बार शेख या ॲटो चालकांनी बगळे वाचवण्यास मोलाची मदत केली आहे. वनरक्षक शेखर गाडबैल, चालक यशपाल इंगोले, अक्षय खंडारे, पशुवैद्यकीय मेघा वानखडे, प्रवीण पवार यांनी त्यांना योग्य पद्धतीने ठेवून वनविभागामध्ये आणलं. हे वन्यजीव सेवा इतकी जलद आणि बिकट स्थितीमध्ये केल्याबद्दल बाळ काळणे यांच्या तत्परतेचं सहाय्यक वनसंरक्षक नर्मदा टाले, आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन गायकवाड यांनी कौतुक केलंय. जखमी बगळ्यांवर उपचार करून त्यांना वनविभागाने सुरक्षित स्थळी नेऊन ठेवलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.